नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, काल कर्जत जामखेड येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडलं. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला महाराष्ट्राची लाडकी व A1 जोडी अशी पळताना पाहायला मिळाली. खूप दिवसातून आपल्याला ती जोडी मित्रांनो एकत्र दिसली, ती म्हणजे बकासूर आणि सर्जाची जोडी. तर मित्रांनो, आपल्याला बकासूर, सर्जा आणि विठ्ठल हे त्रिकूटसुद्धा आपल्याला कालच्या त्या मैदानात पाहायला मिळालं. तर मित्रांनो, असेच इथून पुढे आपल्याला ते त्रिकूट पाहायला पळताना दिसेल. तर मित्रांनो, कोणत्या मैदानात आपल्याला पुढील हे त्रिकूट पळताना दिसणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काल कर्जत जामखेड येथे झालेल्या मैदानातील फायनलचे पाचव्या क्रमांकाचे मानकरी बकासूर आणि सर्जा ही गाडी ठरली. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारे गाडी गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा पळाली. तर मित्रांनो, सुंदर अशा कर्जत जामखेड या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी बकासूर आणि सर्जा ही जोडी ठरली. तर मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना ही जर गाडी पळाली तर मित्रांनो, कायम फायनलच्या गुलालात ही गाडी आपल्याला पळताना दिसते. अपराजित जोडी म्हणून ही ओळखली जाणारी जोडी आहे. तर मित्रांनो, असेच मागील थार गाडीचे मानकरी ही जोडी एका मैदानात ठरलेली. तसेच मित्रांनो, पुढील जे कोळीचे मैदान होणार आहे 23 तारखेला, त्या मैदानात आपल्याला मित्रांनो ही जोडी पळताना दिसण्याची 100% गॅरंटी आहे. तर मित्रांनो, रणजित सरसुद्धा काल त्यांच्या व्हिडिओमध्ये बोलले की बकासूर आणि सर्जा आपल्याला पुढील मैदानात 23 तारखेला जे होणार आहे कोळे या मैदानात ती गाडी पळताना दिसू शकते, असे रणजित सर निंबाळकरसुद्धा बोललेले. तर मित्रांनो, ही जर जोडी तेव्हाही पळाली तर 100% फायनलला गुलालात राहणार अशी ही जोडी मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे जोडी पळते. तर मित्रांनो, पुढील मैदानात ही जोडी दिसण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.